संभाजी ब्रिगेडचे राज्य प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना अटक करावी अशी मागणी कागल तालुका पुरोगामी चळवळ कार्यकर्त्यांनी केली आहे. संघटनेच्या वतीनं आज कागल पोलिसांना निवेदन देण्यात आलं. संभाजी ब्रिगेडचे राज्य प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट इथं हल्ला करण्यात आला. या घटनेचा निषेध करण्यासाठी तसंच संबंधितांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी कागल तालुका पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते कागल बस स्थानकासमोर एकत्र जमले. यावेळी शिवानंद माळी, नितीन काळबर, सागर शिंदे, राज कांबळे, इंद्रजित घाटगे यांनी मनोगत व्यक्त केली. महाराष्ट्रातील पुरोगामी सामाजिक चळवळ थांबवण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यामुळे हल्लेखोरांवर अजामीनपात्र गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करत छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला तेव्हा ही मंडळी कुठं होती असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. यावेळी कार्यकर्त्यांच्या वतीनं पोलीस उपनिरीक्षक रमेश तावरे आणि वैभव जमादार यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. दीपक काटे आणि त्यांच्या साथीदारांनी केलेले हे कृत्य पुरोगामी शिव, फुले, शाहू, आंबेडकर तसंच वैचारिक चळवळीला कधीही पटणार नाही, त्यामुळं हल्लेखोरांवर अजामीनपात्र गुन्हा दाखल करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी सचिन घोरपडे, संदेश वासकर, नाना बरकाळे, बाबासो कागलकर, अशोक शिरोळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.